सर, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आले आहे?
नमस्कार, मी चेतन पडोळे, सामाजिक कार्यकर्ता, तालुका भिवापूर, डिस्ट्रिक्ट नागपूर. मी सामाजिक क्षेत्रामध्ये त्या भागामध्ये काम करतो. आज आदरणीय बच्चूभाऊ कडू यांचं बेमुदत अन्नत्याग उपोषण यांनी मागील तीन दिवसापासून आणि आज चौथा दिवस त्यांचं उपोषण चालू आहे. त्याकरिता आम्ही भिवापूर तालुक्याच्या वतीने शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफ करण्याकरता आज आम्ही आदरणीय बच्चूभाऊ कडू यांना आम्ही निवेदन दिलं आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, आज शेतीला शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्यांवर अन्याय होतो. महायुती सरकारने मागील विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी त्यांनी जाहीरनाम्यामध्ये त्यांनी बोलले होते की आम्ही शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करू, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्यांचं कर्ज माफ नाही. माझी विनंती राहील आहे सरकारला की आपण शेतकऱ्यांचं कर्ज माफ तात्काळ आणि लवकरात लवकर करावं. आता काही दिवसावरच आषाढी एकादशी आहे. या आषाढी आषाढी एकादशीच्या शुभ मुहूर्तावर शेतकऱ्याला शेतकऱ्याचं कर्ज माफ आपण केलं पाहिजे.
सर, भिवापूर तालुक्याच्या वतीनं आपण पाठिंबा दिलेला आहे भाऊला?
हो, आम्ही निवेदनद्वारे आदरणीय बच्चूभाऊ कडू यांना आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे. जर कर्जमाफ करत नसेल तर आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्हाला तालुका लेवलवर आम्हाला आंदोलन करावं लागेल.
चौदा तारीख.
त्या आंदोलन मग तीव्र असेल, शांततेत आम्ही बसणार नाही. आम्ही तीव्रतेने सर्व शेतकरी बांधवांना विश्वासात घेऊन आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये आंदोलन.
सर, आपल्यासोबत किती लोक आले भिवापूर तालुक्याचे?
जवळपास माझ्यासोबत आठ नऊ गाड्या आहेत. जवळपास कमीत कमी दोनशे तीनशे आम्ही कार्यकर्ते इथे आलेलो आहे. काही पिकअपनी, जो छोटा हत्ती म्हणतो आपण, त्या गाड्या त्या गाड्यांनी काही लोक आलेले आहेत. तर आम्ही येणाऱ्या कार्य येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरू. या- जर यांनी कर्जमाफी केली नाही तर आम्ही भिवापूर तालुक्यामध्ये तीव्र आंदोलन करू, सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन.
ठीक ठीक आहे सर, धन्यवाद.